आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता शिंदे गटात बंडाची चाहूल आहे. एकनाथ शिंदे यांचे सहा आमदार हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असून लवकरच ते ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात फार मोठ्या उलथापालथी होणार असल्याचं चित्र आहे. हे सहा आमदार नेमके कोण आहेत त्या मात्र अद्याप समोर आलं नाहीये. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी आपलं नाणं खणखणीत वाजवलंय. उद्धव ठाकरेंना लोकांची प्रचंड सहानुभूती मिळाल्याचं पाहायला मिळालंय. उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार निवडून आले तर महाविकास आघाडीचे तीस खासदार निवडून आले आहेत. तर दुसरीकडे शिंदे गटाचे सात खासदार जिंकलेत. मात्र निवडणुकीत महायुतीची पुरती वाताहत झाली आहे. अवघ्या सतरा जागाच महायुतीला जिंकता आल्यामुळे युतीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुढील धोका ओळखून शिंदे गटातील सहा आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील असं बोललं जात आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.